व. पु. म्हणतात, बायकोत काय नसतं ते अशा मैत्रिणीत असतं. ह्यासारख्या प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची? माझ्या मते ही अशी मैत्रीण हवीशी वाटते. ती बायकोच्या ऐवजी हवी असते, हा समज चुकीचा आहे. तिला बायकोनेसुद्धा स्वीकारावं ही गरज असते. तसं झालं नाही की होणाऱ्या यातना फक्त मैत्रिणीलाच समजतात, बायकोला समजत नाही. निस्वार्थी मैत्री मित्राचा संसार उधळला जावा अशी कधीच अपेक्षा करत नाही. पण ही धडपडही बायकोपर्यंत पोहोचत नाही. मैत्रीण मित्राच्या पत्नीची मर्जी आणि प्रतिष्ठा सांभाळते, परंतु समंजसपणा पत्नी दाखवत नाही. बायकोचे मन धाब्यावर बसून मैत्री जपणारे महाभाग किती टक्के असतात आणि किती टक्के स्त्री पुरुष त्यांच्या वाटेच्या मैत्रीला तिलांजली देतात, ह्या टक्केवारीत जाण्यात अर्थ नाही. समजूतदारपणाच्या बाबतीत संसारातल्या साथीदारापेक्षा मैत्रीतला जोडीदार वरचढ ठरला त्याचा आनंदही चिरकाल उरत नाही. कारण समजूतदार घटकालाच आनंद सहन करावा लागला हे शल्य पुसता येत नाही.